चला मित्रांनो, तुम्हाला मी आज सांगतो डवारा आम्ही कशा पद्धतीने करतो. बोकड कापून झालेले आहेत. आता आपण कांदा टाकत आहे, बारीक चिरलेला कांदा टाकून झाला आहे. त्यानंतर आता तो मिक्स करून घेऊ. आता आम्ही आमच्या पद्धतीने मसाला लावलेला मटण त्यात त्यामध्ये टाकून घेऊ. अशा तऱ्हेने पंचावन्न किलो मटण आहे. आम्ही त्यात आता हे मटण टाकायला लागलो आहे. आमच्या पद्धतीने घरगुती पद्धतीने मसाला लावलेला असतो. झाले टाकून अजून एक पाटी आहे. मी आणि आमचा कामगार दोघं मिळून आम्ही मटणाची पाटी टाकली. हे दहा किलो आहे. हे म्हणजे मटणाचे मेन मेन पार्ट असतात, त्याला मसाला लावत. नाद करते काय या वाक्याला तुम्ही खूप सारा सपोर्ट केला, असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. तुमचा सपोर्टमुळे आज जे काय ते आहे. आता याच्यावर वरतून आपण खोबरा किस टाकू, जेणेकरून आपल्या मिठाच्या सूपला आणखीन टेस्ट वाढेल. दोन किलो आम्ही खोबरा टाकलेला आहे बारीक केलेला. आता हे चांगलं अजून परत एकदा मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर यात आता आपण पाणी टाकू. पंधरा मिनटं मिक्स करायचं, जेणेकरून खाली डागणार नाही, चिटकणार नाही. मस्त असं मिक्स करून घेऊ. आता या मटणाला पूर्णपणे असं झणझणीत असं पाणी सुटलेलं आहे. मस्त असं म्हणजे सुकट झालंय. त्याला अजून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. हे बघा मटण कशा पद्धतीने झालंय मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आमचा लाकडाचा टेम्पो आलता. आमचे सहकारी टेम्पो खाली करत होते. त्यांना म्हणलं लवकर फास्ट करून घ्या. तोपर्यंत इकडं आमची टीम पूर्ण.